नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
घाटकोपरमध्ये झालेली घटना ही अत्यंत दुर्दैवी असून या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश देण्यात आल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. या ठिकाणी बचाव कार्य सुरू असून आतापर्यंत सत्तेचाळीस जखमींना बाहेर काढून त्यांच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे म्हणाले, घाटकोपरमध्ये घडलेली घटना ही दुर्दैवी असून त्या ठिकाणी बचाव कार्य सुरू करण्यात आलं आहे. घाटकोपरमध्ये कोसळलेलं होर्डिंग तातडीनं हटवण्याचे आदेश देण्यात आले असून दोषींवरती कारवाई करण्यात येईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घाटकोपर होर्डिंग घटनेचा फोनवरून आढावा घेतला असून घाटकोपरमध्ये कोसळलेलं होर्डिंग तातडीने हटवण्याचे आदेश दिले आहेत. होर्डिंगखाली अडकून जखमी झालेल्या नागरिकांच्या भेटीला मुख्यमंत्री राजावाडी रुग्णालयात जाण्याची शक्यता आहे. तसेच अवकाळी पावसामुळे मुंबईकरांनी काळजी घ्यावं असं आवाहन देखील मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. याच घटनेसंबंधी घाटकोपरमध्ये झालेली ही घटना दुर्दैवी असून त्या ठिकाणी बचाव पथकाचं काम सुरू आहे. घाटकोपर भागात होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेत आतापर्यंत सत्तेचाळीस नागरिकांना बाहेर काढण्यात आलं असून मुंबई पोलीस, महानगरपालिका, आपत्ती व्यवस्थापन असे विभाग समन्वय साधून असून अडकलेल्यांना बाहेर काढण्याचे प्रयत्न युद्धस्तरावरती करण्यात येत आहेत. जखमींवर राजावाडी रुग्णालयात उपचार करण्यात येत असून त्यांना सर्वतोपरी सहाय्य करण्यात येईल अशी प्रतिक्रिया राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू, मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी.
जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा.